अतिशय सुंदर, नेत्रदीपक आणि जैवविविधतेने नटलेली ही लालबाग बॉटॅनिकल गार्डन पाहून मन तृप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि या पालक विद्यार्थी अभ्यास दौऱ्यातून मुलांना ही बाग पाहायला भेटली. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळं काही सांगून जातोय. मुलांना आवडली का ही बाग? आता तुम्ही कोणत्या गावात आहात आणि या ठिकाणाचं नाव काय आहे? लालबाग आहे का नाही? एकदम जबरदस्त दृश्य पहा. तुषार सिंचन या सिंचन पद्धतीचा वापर करून ही बाग जोपासली जाते. आकर्षक अशी कटिंग झाडांना केलेली आहे, जी सर्वांची लक्ष वेधून घेते. अतिशय सुंदर, जबरदस्त काय आहे फुलांचा नजारा अफलातून. हे लक्षात घ्या, हे तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही. आवडत आहे का तुम्हाला हे? हा, किती प्रकारची फुलं आहेत बघा हे. आता आली बघ कारंजी ती आपल्याकडे थोड्याच वेळात. हा, कसलं जबरदस्त दिसतंय. मुलांनो, ही बाग जवळपास दोनशे वर्षांपूर्वीची आहे आणि दोनशे चाळीस एकरापेक्षा जास्त या बागेचा परिसर आहे. एवढ्या मोठ्या जागेवर पसरलेल्या या बागेमध्ये हजारो प्रकारची झाडं आहेत, कितीतरी प्रकारची फुलझाडं आहेत. पहा तुम्हीच, या वेगवेगळ्या फुलझाडांचा हा आकर्षक नजराणा तुम्हाला कुठेच पाहायला भेटणार नाही. निसर्ग आपला गुरु आहे. या निसर्गाच्या माध्यमातून आपण खूप काही गोष्टी शिकू शकतो. फक्त आपला दृष्टिकोन, आपली नजर त्या पद्धतीने शिकण्यासाठी नेहमी तयार पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारची ही फुलझाडं पाहिल्यावर माणसाला निसर्गाची खरी ताकद समजायला उशीर लागत नाही. शेकडोंच्या संख्येने असणाऱ्या या फुलझाडांचे निरीक्षण करण्याचा मोह सर्वांप्रमाणेच आमच्या मुलांनाही पडला. हे आलं बघ. चला मुलांनो, बघा या झाडाची उंची बघा, बघा किती उंच आहे बघा. कसं आहे कसं आहे, बापरे काय होतंय रे, डोक्यावरची टोपी तर मागं गळून पडायची, बापरे. हा कसं बघा बरं, एकदा झाडाची शेंड्याकडे बघा बरं, कसं बघावं लागतंय.
हा, वाकून का पुढं, मागं का पुढं? हा, ओके. बॉटॅनिकल गार्डनमधून आमची मुलं फिरत आहेत आणि मनसोक्त आनंद लुटत आहेत. मनात जिद्द असेल तर आपण वृक्षारोपण कुठे करू शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण पहा. एका जुन्या वाळलेल्या झाडाच्या खोडामध्ये माती टाकून या फुलझाडांची लागवड केलेली आहे आणि त्याला मस्तपैकी फुलं देखील आलेली आहेत पहा. अप्रतिम, अद्वितीय असं हे दृश्य आहे. निसर्ग जोपासण्याचा हा केलेला अद्वितीय प्रयत्न आहे जो सर्वांच्या मनाला भावतो. आणि हे दृश्य आहे पहा बँगलोर येथील बॉटॅनिकल गार्डनमधील. अद्वितीय कलाकुसर आहे पहा. झाडाच्या खोडामध्येच हे कोरलेलं आहे. अप्रतिम, अद्वितीय असं हे कलाकुसरीचं काम आहे पहा. हे पहा. आणि हा अद्वितीय नजारा पाहण्याचा योग आला तो म्हणजे पालक विद्यार्थी अभ्यास दौऱ्यामुळे. बँगलोर येथील बॉटनिकल गार्डनमध्ये हे झाड आहे पहा. या खोडापासून ही कलाकुसर तयार केलेली आहे. हे बघा, अद्वितीय आणखीन एक वेगळा नमुना
तिकडे तर मगर.
आहे का? झाडाच्या खोडांपासून बनवलेली कलाकुसर आहे ही. जगाच्या पाठीवर आतापर्यंत कुठेही पाहिली तरी नाही. निलगिरी ट्री, निलगिरीच्या झाडापासून बनवलेली ही कलाकुसर आहे आणि याचं वय दोनशे वर्ष आहे बघा. लालबागच्या या बागेमध्ये दोन हजार अठरा साली हे झाड तयार केलेलं आहे. पिकॉक ही कलाकुसर आहे पहा. ही लाकडापासून म्हणजेच झाडाच्या खोडापासून ही गरुड पक्षाची मूर्ती कोरलेली आहे पहा. अप्रतिम, अद्वितीय अशी ही मूर्ती.
कुठे गेली ती?